सोलापूर दक्षिण विधानसभा मतदारसंघातून वंचित बहुजन आघाडीचे अधिकृत उमेदवार संतोष सेऊ पवार यांना शहर आणि ग्रामीण भागात वाढता पाठिंबा मिळत आहे. संतोष पवार हे सर्व समाजाला सोबत घेऊन जाणारे एक युवा नेतृत्व असून मतदारसंघात त्यांची प्रचारात आघाडी आहे. यावेळी चौरंगी लढत पाहायला मिळते, ज्यामध्ये अपक्ष धर्मराज काडादी, शिवसेना उबाठा गटाचे अमर पाटील, भाजपचे सुभाष देशमुख आणि वंचित बहुजन आघाडीचे संतोष पवार यांच्यात तीव्र स्पर्धा आहे. आणि विशेषतः ग्रामीण भागात संतोष पवार हे गेली 2-3 वर्ष सक्रिय आहेत, त्यामुळे त्यांना जास्तीत जास्त लोकांचा पाठिंबा मिळत असून शहरी भागातही त्यांची असलेली दमदार छबी, युवा, निर्व्यसनी आणि वक्तृत्वामध्ये, नेतृत्वामध्ये कार्यकुशल असलेला नवोन्मुख चेहरा म्हणून मतदारसंघामध्ये त्यांची ओळख असून विजयाबद्दल आत्मविश्वास वाढत आहे. संतोष पवार यांच्या प्रामाणिक आणि संघर्षशील प्रवृत्तीमुळे विविध समाज घटक त्यांच्या भोवती एकत्र येत आहेत. त्यांच्या नेतृत्वाखाली विकासाचे नवे अध्याय लिहिले जातील अशी अपेक्षा आहे. या पार्श्वभूमीवर मतदारसंघात संतोष पवार यांच्या विजयाबाबत जोरदार चर्चा सुरू आहे.